अथर्वशीर्षाचं पठण तर आपण नेहमीच करतो, पण गणपतीच्या या दिवसांमध्ये सामूहिक अथर्वशीर्ष पठणामुळे वातावरणात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. दरवर्षी न चुकता यात अनेक मंडळांकडून अथर्वशीर्ष पठणाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. अनेक भक्तही यात उत्साहाने भाग घेतात. पण अथर्वशीर्ष पठणाने काय होतं हे तुम्हाला माहिती आहे का? अथर्वशीर्ष हे एक उपनिषद आहे, जे अथर्ववेदाशी संबंधित आहे. यामध्ये गणेश विद्येची उपासना सांगितली आहे. गणपतीच्या उपासकांमध्ये अथर्वशीर्षाला विशेष महत्त्व आहे. अथर्वशीर्ष हे गणक ऋषींनी लिहिले आहे असं सांगितलं जातं. अथर्व म्हणजे स्थिर किंवा शांत आणि शीर्ष म्हणजे मस्तक किंवा डोके असा होतो. त्यामुळे अथर्वशीर्ष म्हणजे स्थिर बुद्धी देणारे किंवा शांत चित्त करणारे स्तोत्र समजले जाते. तसेच यामुळे बुद्धीला स्थिरता प्राप्त होते असं म्हणतात. तर अशा या अथर्वशीर्षाचे एक हजार वेळा पठण केल्याने इच्छित फल प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे गणेश उत्सवात खास करून अथर्वशीर्षाचे पठण केले जाते. तर तुम्हाला अथर्वशीर्ष तोंडपाठ आहे का ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.